तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ आपल्याला वर्तुळ या प्रकरणावरचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये वर्तुळ हा पूर्ण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत हा पूर्ण चॅप्टर या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे सांगणार आहे, एक सूत्रानुसार आणि एक पूर्ण कन्सेप्ट समजून. म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला तो प्रश्न सोडवता येईल. क्लिअर आहे? तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आहे वर्तुळ, यालाच आपण सर्कल म्हणतो. काय म्हणतो? सर्कल सुद्धा म्हणतो. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, तुम्हाला काही ज्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. हा आपण याला काय म्हणतो? सर्कल म्हणतो, वर्तुळ म्हणतो, बरोबर. आणि आपण याला काय म्हणतो तर केंद्रबिंदू म्हणतो. हा जो केंद्रबिंदू आहे तो एकदम सेंटर, मिड पॉइंट एकदम काय असतो? सेंटर मध्ये असतो, बरोबर. याला सेंटर पॉइंट किंवा केंद्रबिंदू म्हणतात. क्लिअर आहे इथपर्यंत? आता तुम्हाला काही त्रिज्या काढा, व्यास काढा, क्षेत्रफळ काढा, परिघ काढा, असं आपल्याला काय येतात प्रश्न येतात. तर तुम्हाला या सर्व बेसिक गोष्टी माहिती पाहिजे. तर लक्ष द्या, तुम्ही कुठूनही एक इथून समजा रेषा काढली, बरोबर, ह्या केंद्रबिंदूमधून कुणाकडेही जर एक रेषा काढली तर त्याला म्हणतात त्रिज्या. काय म्हणतात? त्रिज्या. यालाच रेडियस सुद्धा म्हणतात. क्लिअर आहे? काय, हा जो केंद्रबिंदू आहे याच्यातून कुठूनही इकडून एक रेषा, कुठूनही रेषा काढा, जी रेषा काढतो आपण तिला आपण म्हणतो त्रिज्या, रेडियस. क्लिअर आहे? त्याच्यानंतर हा जो बिंदू आहे, सेंटर पॉइंट आहे, ह्या कडेपासून ह्या कडेपर्यंत म्हणजे एक रेषा काढली आपण तर याला आपण काय म्हणतो? तर याला आपण म्हणतो व्यास. काय म्हणतो? व्यास. लक्ष द्या, हा जो व्यास आहे हा व्यास काय आहे? त्रिज्येच्या नेहमी दुप्पट असतो. क्लिअर आहे? कारण त्रिज्या आपण एवढीच घेतो, अर्धी घेतो, आणि हा व्यास म्हणजे काय? पूर्ण घेतो. म्हणजे हे गोष्ट समजली असेल तुम्हाला, हा व्यास हा नेहमी काय असतो? त्रिज्येच्या दुप्पट असतो. समजले इथपर्यंत? पुढची गोष्ट एक असतं, तिला आपण जीवा म्हणतो. जीवा म्हणजे कोणती? इथून रेषा काढा ही अशी, याला आपण काय म्हणतो? जीवा म्हणतो. काय? जीवा. क्लिअर आहे? आता जीवा तुम्ही कितीही काढू शकता, जीवा किती कोणती इथून कुठूनही काढा, जीवा कुठूनही काढू शकता. फक्त एक महत्वाची गोष्ट, हा जो व्यास आहे ना, ही व्यास ही सर्वात मोठी जीवा असते, म्हणजे हिच्यापेक्षा मोठी जीवा राहत नाही. जीवा म्हणजे समजलं, पण जीवेसोबत आपल्याला तेवढं काही घेणं नाही. आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक म्हणजे काय त्रिज्या काय होते आणि एक म्हणजे काय व्यास काय होते. क्लिअर आहे? तरी तुम्हाला जर प्रश्न आला तर सर्वात मोठी जीवा कोणती, तर सर्वात मोठी जीवा कोणती आहे? व्यास. क्लिअर आहे? चला पुढे, आता तुम्हाला क्षेत्रफळ काय होते, परिघ काय होतो, ठीक आहे. आपण वर्तुळाचा परिघ काढतो, क्लिअर आहे. आणि जर हा चौरस किंवा चौकोन असेल तर याचा जो काय आपण काढतो त्याला आपण काय म्हणतो? परिमिती म्हणतो. क्लिअर? चला लक्ष द्या, आता हा जो पूर्ण गोल आहे, हा गोल बरोबर, हा एवढा जो गोल आहे, आपण हा पूर्ण जो गोल आहे याला आपण म्हणतो परिघ. काय म्हणतो? वर्तुळाचा परिघ. क्लिअर आहे का? हा याला काय म्हणतो आपण? वर्तुळाचा परिघ. तर परिघ काढण्यासाठी सूत्र काय आहे? तर परिघ काढण्यासाठी सूत्र आहे 2 पाय आर. ठीक आहे. ह्या पायची किंमत काय आहे? तर पायची किंमत आहे 22/7 किंवा याला 3.14 सुद्धा लिहिता येतं. जसं प्रश्न असेल त्या प्रश्नावर डिपेंड करते की आपल्याला काय घ्यायचं. क्लिअर आहे? याच्यामध्ये आपल्याला मोस्टली याचाच उपयोग पडतो. समजलं का? काय आहे हा परिघ? परिघ काढण्याचं सूत्र काय आहे? 2 पाय आर म्हणजे 2 गुणिले पाय गुणिले आर. त्यालाच तुम्ही 2 गुणिले पाय म्हणजे 22/7 गुणिले आर म्हणजे रेडियस त्रिज्या काढायची आहे असं समजतो आपण. क्लिअर? किंवा काहीतरी त्रिज्या दिलेली असेल. क्लिअर? त्याच्यानंतर हा जो पूर्ण आतील भाग आहे, ह्या आतील भागाला आपण काय म्हणतो? याला म्हणतो आपण क्षेत्रफळ. काय म्हणतो? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ कसं काढतो आपण? पाय आर स्क्वेअर म्हणजेच हा जो पाय आहे म्हणजे 22 गुणिले 22/7 आणि आर म्हणजे रेडियस त्रिज्या आणि त्याचा काय करतो? वर्ग करतो, स्क्वेअर घेतो. क्लिअर आहे? ह्या एवढ्या बेसिक गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला समजलं की आपण पुढे जाऊ. आणि एक तुम्हाला शॉर्टकट काय आहे, जे मी एक सोपी पद्धत आहे ती याच्यापेक्षा सोपी आहे, दोन्ही सोप्या आहेत, तसं काय नाही. पण जर तुम्हाला सूत्र नाही आठवलं किंवा त्याही पद्धतीने तुम्हाला दोन्ही पद्धतीनं सांगतोय, कन्सेप्ट वाईज आणि हे सूत्रानुसार. क्लिअर? आता समजा लक्ष द्या, मला काय काढायची आहे? त्रिज्या काढायची आहे. काय काढायची आहे? समजा मला त्रिज्या काढायची आहे आणि मला व्यास दिला असेल, काय व्यास दिला असेल तर मला त्रिज्या काढण्यासाठी व्यासला काय करावं लागेल? तर 2 न भागावं लागेल. समजलं का इथपर्यंत? काय केलं मी, जर मला त्रिज्या काढायची असेल बरोबर, आणि मला जर व्यास दिला असेल तर मी त्या व्यासाला 2 न भाग दिला तर मला काय भेटेल? त्रिज्या. क्लिअर आहे? किंवा जर मला व्यास हवा असेल बरोबर आणि मला जर त्रिज्या दिली असेल तर मला त्या त्रिज्याला रेडियसला काय करावं लागेल? 2 न गुणावं लागेल. ह्या बेसिक गोष्टी आहेत, हा माहित असणं गरजेचं आहे. क्लिअर आहे? आणखी एकदा रिपीट करतो मग पुढे जाऊ. आपण शिकत आहोत वर्तुळ सर्कल, बरोबर. वर्तुळ म्हणजे काय? गोल एक आकृती. हा जो मधात काही सेंटरमध्ये असतो याला सेंटर पॉइंट आपण काय म्हणतो? बिंदू म्हणतो, एक सेंटर पॉइंट. या सेंटर पॉइंट मधून कोणतीही एक रेषा काढली, कुठेही रेषा काढली त्याला आपण त्रिज्या म्हणतो. ह्या कॉर्नर पासून किंवा ह्या इथून दोन्ही कडेपासून जर आपण एक रेषा काढली या बिंदूवरून त्याला आपण व्यास म्हणतो. आणि व्यास हा नेहमी त्रिज्येच्या काय असतो? दुप्पट असतो. हा बघा, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट किंवा गुणीला 2. क्लिअर आहे? आता त्याच्यानंतर जीवा समजली असेल. जीवा म्हणजे काय? तर कुठूनही आपण रेषा काढली त्याला आपण जीवा म्हणतो. आणि महत्वाची गोष्ट, सर्वात मोठी जीवा काय असते? व्यास. तिच्यापेक्षा मोठी जीवा नसते वर्तुळाची. क्लिअर? तर परिघ म्हणजे काय? हा पूर्ण जो काही सर्कल आहे याला आपण काय म्हणतो? परिघ. परिघ काढण्यासाठी सूत्र काय आहे? तर 2 पाय आर म्हणजे 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले आर म्हणजे रेडियस त्रिज्या. आणि 3.14 कधी घ्यायचं ते पण सांगेन तुम्हाला. क्लिअर? हा जो आतील पूर्ण भाग आहे, ठीक आहे, हा आतील पूर्ण भाग आहे. तर ह्या आतील पूर्ण भागाला आपण क्षेत्रफळ म्हणतो. तर क्षेत्रफळ कसं काढतो? आपण पाय आर स्क्वेअर या सूत्राने क्षेत्रफळ काढतो. त्रिज्या म्हणजे काय? जर मला व्यास दिला असेल आणि त्रिज्या काढायची असेल तर मी व्यासाला काय करेन? 2 न भाग देईन. क्लिअर? आणि जर मला व्यास काढायचा असेल आणि त्रिज्या दिली असेल तर मी त्या त्रिज्याला काय करणार? 2 न गुणणार. क्लिअर आहे? आता ही सोपी पद्धत काय आहे ते सांगतो, लक्ष द्या. आपण वर्तुळ शिकताना आपण काय सूत्र पाहिले? 2, बरोबर? 2 सूत्रावरच आपलं काम होतं. एक महत्वाची गोष्ट, सोपं सूत्र पण आहेत आणि हे पण सोपं आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला एक दोन गोष्टी माहिती ठेवाव्या लागतील, लक्ष द्या. जसं आपल्याकडे काय आहे? त्रिज्या आहे, ठीक आहे, एक आहे व्यास, क्लिअर, एक आहे परिघ आणि एक आहे क्षेत्रफळ. क्लिअर आहे इथपर्यंत? काय आहे? त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ. समजून घ्या. समजा माझ्याकडे बेसिक त्रिज्या 7 आहे तर माझा बेसिक व्यास काय राहील? 14 राहील, कारण तुम्हाला आता सांगितलं मी त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. क्लिअर? आणि बेसिक परिघ राहील 44 आणि बेसिक क्षेत्रफळ राहील 156. ठीक आहे, हा मीटर असेल तर हाही मीटर, हाही मीटर, आणि हा मीटर मध्ये असतो का? हो, पण कसा? चौरस मीटर मध्ये असतो. क्लिअर? जसं हा 7 सेंटीमीटर आहे तर व्यासही 14 सेंटीमीटर मध्ये राहील, परिघ 44 सेंटीमीटर राहील, पण क्षेत्रफळ हा नेहमी काय लिहावं लागतं त्याला? आपल्याला चौरस किंवा चौकिमी, चौ सेंटीमीटर, चौ सेमी असं म्हणतो ते. क्लिअर? क्षेत्रफळाला नेहमी चौ लावायचं, किंवा जसं आता सेंटीमीटर आहे तर आपण काय सेंटीमीटर स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजे काय? क्षेत्रफळ काढताना तुम्हाला सेंटीमीटर स्क्वेअर, चौ सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर असं लिहायचं आहे. क्लिअर आहे? समजलं असेल तुम्हाला हे. आणखी एकदा सांगतो, लक्ष द्या. हे जर सेंटीमीटर मध्ये असेल तर याला आपण चौरस सेंटीमीटर असं लिहायचं आहे क्षेत्रफळाला. क्लिअर आहे? जर क्षेत्रफळ तुम्हाला जर समजा चौरस सेंटीमीटर मध्ये दिलं असेल तर तुम्हाला आणि त्रिज्या विचारली असेल तर तुम्हाला त्रिज्या हे फक्त सेंटीमीटर ठेवायची आहे, चौरस सेंटीमीटर नाही. क्लिअर आहे? त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट, बेसिक हे पाठ करून घ्या. बेसिक त्रिज्या 7, बेसिक व्यास 14, बेसिक परिघ 44 आणि बेसिक क्षेत्रफळ किती असतो? 156. क्लिअर आहे इथपर्यंत? तर महत्वाची गोष्ट लक्षात द्या, ह्या ज्या तीन गोष्टी आहेत ह्या सारख्या पटीत सारख्या प्रमाणात बदलतात. क्लिअर? जसा याची 2 पट केली आपण तर हे किती होईल? 14. समजा माझी त्रिज्या 14 आहे तर माझा व्यास किती राहील मग? दुप्पट म्हणजे 28, बरोबर? 44च्या दुप्पट म्हणजे किती? 88. क्लिअर? पण हा जो काही 156 आहे हा दुप्पटीनं नाही तर हा काय चौपटीनं, म्हणजे हा याच्या वर्गाच्या पटीत. क्लिअर आहे? म्हणजे साइन चौक 2404, हातचे किती 2, 4 पंचे 20 आणि 2 2202, हातचा 1, सॉरी 2, 4 1 4 6, 624. क्लिअर? बरोबर आहे का? साइन चौक 2404, हातचे 2, 6 पंचे 20 आणि 2 2202, हातचे 2, 6 1 6, 4 1 4 आणि 6, 624. पण 624 नाही येत वाटतं, सॉरी एक मिनिट हा, सॉरी हा, एक चुकी झाली आपली. हा जो सॉरी हा समजून घ्या, हा जो 154 56 नाही 154 असतो.
सर्व चुकत होता आपलं, याला करेक्शन करून घ्या थोडं. काय करायचं आहे, त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154 असते, 156 नाही, सॉरी हा चुकून झालं तेच, कारण याचा गुणाकार येतं 616, किती 4 चौक 16 6, हातचा 1, 4 5 20 आणि 1 21 1, हातचे 2, 4 1 4 आणि 2 6. क्लिअर? सॉरी हा, हे 156 झालं. चला समजून घ्या, हे याची दुप्पट होते, याची दुप्पट होते, याची दुप्पट होते, पण हे काय होते चौपट, म्हणजे वर्गाच्या पटीत. समजा हे 3 पट झाली, काय झाली 3 पट, हे पण 3 पट होईल, हा पण 3 पट होईल, पण हा किती होईल मग 9 पट. किती होईल 9 पट. हा 4 झाला, हा 4 होईल, हा 4 होईल, पण हा किती होईल 16 पट. हे समजून घ्या. आणखी एकदा सांगतो, शेवट लक्ष द्या. आपली बेसिक त्रिज्या 7, बेसिक व्यास 14, बेसिक परिघ 144 आणि बेसिक क्षेत्रफळ किती पाहिजे 154. हे पाठ करून घ्या. क्लिअर आहे? जर तुम्हाला त्रिज्या दुप्पट न वाढली तर व्यासही दुप्पट होतो, परिघही दुप्पट होतो, पण क्षेत्रफळ हा काय होईल त्याच्या वर्गाच्या पटीत, म्हणजेच काय होईल चौपट. क्लिअर? त्याच्यानंतर त्रिज्या जर 3 पट झाली तर व्यासही 3 पट होतो, परिघही 3 पट होतो, पण क्षेत्रफळ किती पट होतो 9 पट. तसंच हा 4 पट जर परिघ असेल, व्यासही 4 पट होतो, परिघही 4 पट होतो, पण हा जो हे आहे क्षेत्रफळ तो किती पट होईल 16 पट वर्गाच्या पटीत. क्लिअर आहे? चला आता सरळ आपण प्रश्न घेऊ. तो त्याच्या चुकीसाठी सॉरी, तो आपण 154 पाहिजे होती तर आपण 156 केलं. चला आपला आता पहिला टाईप आहे, त्याच्यावरचा पहिला प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, पण काही मुलांना हे पण कळत नाही आणि हे प्रश्न पण सोडवता येत नाही. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. पहिला प्रश्न काय, एका वर्तुळाची त्रिज्या जी रेडियस आहे ती किती आहे 7 सेंटीमीटर आहे, तर वर्तुळाचा परिघ किती? क्लिअर? हा काय आहे वर्तुळ, हा केंद्रबिंदू, बरोबर. ही काय आहे त्रिज्या, ही जी त्रिज्या आहे ही किती दिली आहे 7 सेंटीमीटर, बरोबर. आपल्याला परिघ म्हणजे हा जो पूर्ण सभोवतालचा जो काही परिसर आहे, बरोबर, हा पूर्ण गोल, त्याचा काय समजा लक्ष द्या, हा चाक आहे ना आपला, त्या चाकाचा हा पूर्ण कडा कडा जे आहे त्याला आपण परिघ म्हणतो. क्लिअर? तर आपल्याला काय काढायचं आहे, परिघ काढायचा आहे. तुम्हाला दोन्ही गोष्टी, एक काय परिघ बरोबर काय होतं, सूत्र काय आहे आपलं, परिघ बरोबर 2 पाय आर, बरोबर. तर परिघ बरोबर 2 गुणिला पायची किंमत किती 22 छेदात 7 गुणिले आर म्हणजे काय रेडियस त्रिज्या आपल्याला दिली आहे, किती आहे 7 सेंटीमीटर आहे प्रश्नात दिली. क्लिअर? एक मिनिट सॉरी, रेडियस त्रिज्या किती दिली आहे 7, 7 1 7, 7 1 7, या दोघांचा गुणाकार केला तर परिघ बरोबर या प्रश्नाचं उत्तर काय येईल 22 गुणिला 2 44 सेंटीमीटर. क्लिअर आहे? हे काय झालं या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर? याच्यावरून जर तुम्ही हा पाठ केला, तुम्हाला जर हा पाठ असेल तर तुम्हाला प्रश्न सोडवायची पण गरज नाही आहे. जर त्रिज्या 7 असेल तर त्याचा परिघ 44 असतो. चालेल, या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट किती 44. क्लिअर आहे? आहे सोपं. चला पुढे जाऊ, पुढचा प्रश्न घेऊ आपण.
<clears throat> चला लक्ष द्या, दुसरा प्रश्न काय आहे? दुसरा प्रश्न सेम आहे. एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती? परिघ बरोबर काय? तर परिघ बरोबर काय होतं? 2 पाय आर. तर परिघ बरोबर 2 गुणिले 22 छेदात 7. काय आहे त्या पायची किंमत गुणिले रेडियस त्रिज्या किती आहे? 14 सेंटीमीटर. क्लिअर? काटाकाटी केलं, 7 1 7, 7 दुने 14, 22 गुणिले 2 44, 44 गुणिले 2 किती? 88 सेंटीमीटर. क्लिअर? याच्यावरून काढला आपण, लक्ष द्या, त्रिज्या किती होती? 7 बेसिक त्रिज्या असते, 14 झाली म्हणजे काय झाली? दुप्पट झाली, गुणिला 2 केला आपण, बरोबर. त्रिज्येची गुणिला 2 झाली तर मग या परिघालाही गुणिला 2 करून किती होणार आहे? 44 गुणिले 2 88. या प्रश्नाचे काय असेल? उत्तर असेल. क्लिअर आहे? म्हणजे कशानुसार झालं आहे हे? सूत्रानुसार आणि जे आपली कन्सेप्ट समजून सांगले त्याच्यानुसार. क्लिअर आहे? दोन्हीनुसार सांगतो. क्लिअर? चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न सेम आहे, फक्त संख्या चेंज करू आपण. समजा वर्तुळाची त्रिज्या घेतली आपण 3.5 सेंटीमीटर. ठीक आहे. तिसरा प्रश्न जो काही आहे आपला तो काय आहे? एका वर्तुळाची त्रिज्या 3.5 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती? क्लिअर? लक्ष द्या. आता आपल्याकडे त्रिज्या किती आहे? आता आपल्याकडे त्रिज्या आहे 3.5. परिघ बरोबर काय करतो? 2 पाय आर, बरोबर. तर परिघ बरोबर 2 गुणिला पायची किंमत 22 छेदात 7 गुणिला आपल्याला रेडियस त्रिज्या किती आहे? 3.5 सेंटीमीटर. क्लिअर आहे का इथपर्यंत? मग काय करू आपण? लक्ष द्या, परिघ बरोबर हा जो दशांश आहे, आपण हा दशांश काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? इकडे छेदात एक शून्य द्यावं लागेल. हा दशांश काय झाला आता? निघाला, बरोबर. म्हणजे याला तुम्ही असं लिहू शकता 2 गुणिले 22 छेदात 7 गुणिले किती? 35. क्लिअर आहे? समजलं तुम्हाला? अंशामध्ये जेवढे दशांश स्थळ असतील आणि जर आपल्याला दशांश पॉईंट ऍडजस्ट करायचा असेल तर अंशात जेवढे दशांश स्थळ आहेत तेवढे शून्य काय करायचे? छेदामध्ये ऍड करायचे, द्यायचे. क्लिअर? सॉरी, हा 70 काटाकाटी करा, 35 एक 35, 35 दुने 70, हे 2 सोबत 2 गेला, राहिले किती फक्त 22. तर या प्रश्नाचे जे काही उत्तर आहे परिघ, परिघ बरोबर काय राहील? 22 सेंटीमीटर. कोणाला काही शंका नाही? चला याच्यानं बघू आता, लक्ष द्या. आपली बेसिक जी त्रिज्या आहे ती किती आहे? 7, बरोबर. ती किती झाली? 3.5 झाली. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की गुणीला 1/2 किंवा गुणिले 0.5, दोन्ही गोष्टी एकच आहेत. तुम्ही 1 छेदात 2 करा किंवा 0.5 करा, दोन्ही गोष्टी काय आहेत? एकच आहे. परिघ विचारलाय आपल्याला, परिघाचा 1/2 करा किंवा 0.5 करा, उत्तर किती येईल तुमचं? 22 सेंटीमीटर. क्लिअर आहे? समजलं हे? चला पुढचा प्रश्न पाहू. चला पुढचा प्रश्न आहे, पुढचा टाईप आहे दुसरा टाईप, त्याच्यातला पहिला प्रश्न. आपण पहिला टाईप पाहिलं तर तुम्हाला सर्व समजलं असेल, खूप सोपी प्रश्न होती ती आणि त्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात किंवा कोणत्याही परीक्षेत येतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पहिला, वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? बरोबर. तर आता वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय करतो आपण?
Sorry pi r square, pi r square, बरोबर. हे काय आहे? वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. तर क्षेत्रफळ बरोबर पाय म्हणजेच काय? 22/7 गुणिले आर म्हणजेच रेडियस त्रिज्या किती आहे? 21 गुणिले 21, कारण 21चा काय करायचा आहे? वर्ग. तर 21चा वर्ग म्हणजे काय होतं? वर्ग म्हणजेच काय? कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला म्हणजे त्याच संख्येला, सॉरी त्याच संख्येने त्याच संख्येला दोन वेळा गुणणं म्हणजे काय होतं? वर्ग करणं होतं. तर लक्ष द्या, 7 1 7, 7 3 21, बरोबर. 22 गुणिले 3 केलं तर किती होते? 66 गुणिले 21 करायचं आहे आपल्याला. क्लिअर? लक्ष द्या, तुम्हाला कोणत्याही दोन अंकी संख्येचा गुणाकार करण्याची एक पद्धत मी शिकवलेली आहे, आणखी एकदा रिपीट करतो, खूप सोपी पद्धत आहे. लक्ष द्या, काय करायचं, हा सूत्र लक्षात ठेवायचा, सूत्र नाही पद्धत लक्षात ठेवायची. हे जी उभी रेषा आहे याचा अर्थ काय होतो? 6 आणि 1चा गुणाकार, 6 गुणिले 1 6, बरोबर. हा जो तिरपे गुणाकाराचा जो काही साईन आहे त्याला काय करायचं आहे? 6चा 1 सोबत गुणाकार आणि 6चा 2 सोबत गुणाकार, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे, तिरपा गुणाकार. 6 गुणिला 1 म्हणजे 6 आणि 6 गुणिला 2 म्हणजे 12, बरोबर. ह्या दोघांची करायची आहे बेरीज, किती झाले? 18, 18 8, हातचा किती? 1. क्लिअर? हे उभी रेषा आहे, याचा अर्थ 6 गुणिला 2, 6 आणि 6 2 12 आणि 1 13. तर या प्रश्नाचं जे काही उत्तर राहील ते काय राहील? 1386 सेंटीमीटर स्क्वेअर, किंवा यालाच आपण चौरस सेंटीमीटर असं लिहावं लागेल. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर 1386 सेंटीमीटर जर असं पर्याय असेल आणि जर तुम्ही हा टिक केलं तर तुमचं या प्रश्नाचं उत्तर काढून सुद्धा चुकणार आहे, कारण आपलं जर हे तीन गोष्टी जर सेंटीमीटर असतील तर याला आपल्याला चौरस सेंटीमीटर लिहावं लागते. क्लिअर? ह्या जर तीन गोष्टी मीटरमध्ये असतील तर क्षेत्रफळ आपल्याला चौरस मीटरमध्ये लिहावं लागते. तसंच आपल्याला हे जे त्रिज्या आहे सेंटीमीटरमध्ये आहे तर आपलं जे क्षेत्रफळ राहील ते काय राहील? सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर. क्लिअर आहे? चला, हे झाली सूत्रानं. दुसरं आपण कशाने बघणार आहोत? ह्या जी आपली पद्धत आहे, जी आपले काय आहे, एक शॉर्टकट आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला सूत्र आठवणीत राहत नसतील तर त्याच्यासाठी आहे हे, एकदा पाठ केलं की तुमचं संपलं. क्लिअर? कन्सेप्ट कशी आहे लक्षात घ्या. त्रिज्या किती झाली? 21 झाली, म्हणजे किती गुणीला 3 केलं असेल का? तर हो, बरोबर. आपल्याला डायरेक्ट आता यांच्याशी काय घेणं नाही, आपल्याला त्रिज्या तिप्पट झाली तर हा जो काही क्षेत्रफळ आहे हा किती पट होईल? 3चा वर्ग म्हणजे 9 पट होईल. किती पट होईल? 9 पट. त्या दोघांचा गुणाकार करा म्हणजे 154 गुणीला 9, उत्तर सेम तेवढंच येणार आहे, 1300 किती आहे? 86 काय सेंटीमीटर स्क्वेअर. समजलं का? याच्यात काय डाऊट आहे? हे सोपं आहे, सोपं हे पण आहे, पण याच्यात सूत्र माहित ठेवून हे करावं लागते. याच्यात कसं त्रिज्या दिली आहे किती? बेसिक त्रिज्या आपली 7 आहे, आपल्याला पाठ आहे, बरोबर. दिली किती या प्रश्नात? 21 सेंटीमीटर, म्हणजे 7 वरून 21 व्हायला 3 वेळा गुणाकार केला असेल तर मग आपल्याला क्षेत्रफळ विचारलं. जर परिघ विचारलं असतं आपण गुणीला 3च केलं असतं, पण आपल्याला क्षेत्रफळ विचारलेलं आहे तर आपला क्षेत्रफळ आहे 154. जर हा 3 पट झाला तर हा किती होईल मग त्याच्या वर्गाच्या पटीत किंवा 9 पट, तर 154 ला जर तुम्ही 9 न गुणाकार केला तर तुमचं उत्तर 1386 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर एवढं येणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ.
चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न काय एकदा वाचून घेऊ, लक्ष द्या. वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला काय काढायचं आहे या प्रश्नात? क्षेत्रफळ काढायचं आहे. तर क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय होतं? सूत्र काय आहे? पाय आर स्क्वेअर, बरोबर. पायची किंमत किती ठेवायची आहे? 2 छेदात 7, म्हणजे क्षेत्रफळ बरोबर 22 छेदात 7, 22 छेदात 7 गुणिले आर रेडियस त्रिज्या किती आहे? 14. याचा वर्ग म्हणजे काय? 14 गुणिला 14, बरोबर. कारण आपण त्याच संख्येने त्याच संख्येला गुणत आहोत, म्हणजे काय करतो? वर्ग करतो. क्लिअर आहे? समजलं? इथं पायची किंमत किती ठेवायची आहे? 22 छेदात 7 गुणिले आर म्हणजे रेडियस त्रिज्या किती आहे? 14 आहे, तिचा वर्ग म्हणजे 2 14 गुणिले 14. क्लिअर आहे इथपर्यंत? काटाकाटी केली तर 7 1 7, 7 गुणे 14, बरोबर. आता समजा आपण 14 ने 22 ला भाग दिला तर लक्ष द्या, 14 गुणिले 22, ठीक आहे, गुणिले 2. आपण 22 14 ने देऊन देऊ. 14 गुणिले 2 म्हणजे 14 दुणे 28, 8 हातचे 2, 14 दुणे 28, 29 30, बरोबर. आणि गुणिले 2 म्हणजे किती होईल हा? 616 सेंटीमीटर स्क्वेअर. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं का? समजलं? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 616 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर. क्लिअर? हा, पुढे काय आहे आपलं? याच्यानं बघायचं आहे, आपली जी कन्सेप्ट आहे त्याच्यानं बघायचं आहे. लक्ष द्या, आपल्याला त्रिज्या किती दिली आहे? तर त्रिज्या दिली आहे 14 सेंटीमीटर. किती आहे? 14 सेंटीमीटर. म्हणजे तुम्ही म्हणू शकता माझी बेसिक त्रिज्या जेव्हा 7 होती, आता झाली 14, म्हणजे किती? 2 पट झाली किंवा 2 न वाढली, हा सॉरी म्हणजे दुप्पट करण्यात आली, बरोबर. जर आपल्याला त्रिज्या दुप्पट होते क्षेत्रफळ काय करायला लागते? त्याच्या वर्गाच्या पटीत, म्हणजे किती? चौपट, बरोबर. तर जर तुम्ही 154 ला कितीने गुणलात? 4 न गुणलात, तर तुमचं उत्तर काय येईल? 616 सेंटीमीटर स्क्वेअर, म्हणजे 616 चौरस सेंटीमीटर. क्लिअर आहे? समजलं? हे खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. तर चला आपण इथे थांबू. आपल्याला याचे जर पुढचा पार्ट पाहिजे असेल तर तुम्ही हा पहिले जे बेसिक जी सांगितली आहे माहिती मी, वर्तुळ म्हणजे काय, त्रिज्या काय, व्यास काय, क्षेत्रफळ कसं काढतात, काय होतं क्षेत्रफळ, परिघ काय, हे जी कन्सेप्ट समजून सांगितली आहे, ती सूत्र सांगितले आहे, ते सर्व समजून घ्या. आणि मी आता उद्या किंवा परवा दुसरा एक पार्ट टाकेन पुढच्या व्हिडिओमध्ये, बरोबर. तो व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पार्ट 2 असेल या, हा वर्तुळ याच्यावरचा पार्ट 1 हा असणार आहे. तर आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. पोलीस भरती, कोणतीही सरळ सेवेची, कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला शिकवणं आवडलं असेल, तुम्हाला काही शिकायला भेटत असेल आणि असंच शिकत राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.